निरखून पाहिलं तेव्हा माझ्यात असं आलं की ज्याचं दर्शन करण्यासाठी मी निघाले तेच तर मी मी आणि तो देव वेगळा नाहीये त्या पांडुरंगाच्या रूपाने मला माझं दर्शन झालं हा कानुभाचा अनुभव मिळाले मी कधी त्याचा अर्थ काय देव राहिलाच नाही माझ्या ध्यानात मला एक ती मीच आहे पांडुरंगाला बघितल्या आपलं दर्शन निराकाराच दर्शन घ्या म्हणून वारकरी संप्रदायाचा सिद्धांत आहे परमात्मा सगुण कसा आहे तोच परमात्मा निर्गुण आहे आणि जो निर्गुण आहे तोच आपल्या भक्तासाठी सगुण साकार झाला जे निर्गुण निराकार तेच सगुण झाले वारकरी संप्रदायाचा हा सिद्धांत लक्षात घ्या जगामध्ये अनेक संप्रदाय आहेत जे केवळ केवळ सगुणवादी आहेत काही सगुणाच घेणं देणं नाही निर्गुणा घेणं देणं नाही ना, ना। मात्र वारकरी संप्रदाय असा आहे की त्याला या संप्रदायामध्ये सगुण आणि निर्गुणाचं ऐक्य मानलं जात

वाढवून हा सगुण आणि निर्गुण परमात्मा एकच आहे थोडं मागच्या पानावर आलो आपण पुढच्या पानावरचा विषय चालू आहे सगुणाचं वर्णन करणार त्यालाही निर्देश रूप मंगलाचरण म्हटलं जात आणि निर्गुणाचा निर्देश करण्यास त्याला सुद्धा निर्देश रूप मंगलाचरण म्हटलं जाता असा शास्त्राचा विचार लक्षात घ्या मग काही अभंगामध्ये सगुणाचं वर्णन आहे काही अभंगामध्ये निर्गुणाचं वर्णन आहे आणि काही अभंगामध्ये सगुणाचंही वर्णन आहे आणि निर्गुणाचंही वर्णन आहे काही अभंग तर असे मजे शिलाय महाराज एका चरणामध्ये निर्गुणाचं वर्णन आहे तर लगेच दुसऱ्या चरणामध्ये सगुणाचं वर्णन आहे असे वेगवेगळ्या प्रकारचे अभंग आहे <laughs> काही अभंगामध्ये पूर्ण अभंग बघा केवळ सगुणाचं वर्णन आहे फार <laughs> अवघड अभंग आहे महाराज तुम्हाला पाठच नसणार कुणालाच फार अवघड अभंग सुंदर ते ध्याव नेठे कर्कटावरील सगळ्यांच्या या अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे हे अभंगामध्ये फक्त निर्गुणाचं वर्णन आहे फक्त निर्गुण सगुणाचं तिथं नाही रक्त श्वेत पीत कृष्ण पीत प्रभा सुधरी वासना निता पूर्ण अभंग या अभंगात पूर्ण निर्गुण निराकाराचं वर्णन काही अभंग आता असे आहेत की त्या अभंगामध्ये एक चरण निर्गुणाचं वर्णन आहे तर दुसरं चरण सगुणाचं वर्णन असे काही अभंग आहेत असे व्हायचा एक अभंग आहे आणि करायचा एक अभंग आहे तुमच्या पाठ असलेला आहे आधी ज्ञानवराचा व्हायचं गुण तुकूबरायकडे